इथं एक एक कोटी रुपये रोखीने दिले. म्हणजे माझ्याकडे पुरावे आहेत, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. लोकांनी फोन करून उमेदवारांना सांगितले, तुम्ही माघार घ्या, 1 कोटी रुपये देतो. हे फोनवर रेकॉर्ड आहे. आमची लढाई व्यक्तिविरोधी नसून प्रवृत्ती विरोधात आहे. आम्ही प्रवृत्ती ठेचून काढायला जन्माला आलो. आमची सतसत बुद्धी त्यांच्या नांग्या ठेचल्याशिवाय, पनवेलचं शुद्धीकरण केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या घरापर्यंत त्या लोकांचे पैसे पाकिटं येत असतील. उद्या हेच लोक गुंडशाहीनं बिहारसारखे तुमच्या बायका, मुली, सुना पळवून नेऊन त्याच्यावर जेव्हा बलात्कार करतील तेव्हा तुम्हाला माझे शब्द आठवतील. यांचे डांबरीकरण केले की 6 महिन्यात वाहत जाते डांबर. आता हे जे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते हे 2 वर्षात उखडून गेलेत. हा भ्रष्टाचार नाही आहे. अशा पद्धतीनं महापालिकेची टेंडर घ्यायचे आणि तो भ्रष्ट पैसा या इलेक्शनला लावायचा. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी 400 कोटी देतो म्हणून सांगितलं. 2016ची घोषणा 2026 उगवलं तरी त्यांची ती योजना कार्यान्वित होत नाही आहे. खड्डेमुक्त रस्ते. अहो, पनवेलच्या ज्येष्ठ नागरिकांचे मणके उसने बसवायला लागले. आज घरातनं बाहेर पडत नाही. पसाभर गोळ्या खातो एक एक माणूस पनवेलचा. प्रदूषण वाढले, बाहेर पडत नाही. दिबा पाटलांचं नाव देण्याची यांची फक्त सोंग आहेत, नाटकं आहेत. यांना जर खरोखर दिबा पाटलांचं नाव द्यावं असं वाटलं असतं तर लोकनेते CD Deshmukh, रोह्याचे सुपुत्र, यांनी जसा पंडित नेहरूंवर राजीनामा भिरकावून लावला आणि स्वाभिमान दाखवलं, तसं या पनवेल, उरण, नवी मुंबईच्या सगळ्या आमदारांनी देवाभाऊंच्या तोंडावर राजीनामा देऊन आगरी समाजाचं अस्तित्व दाखवून दिलं असतं. पण हे स्वतः दगडाखाली यांच्या येत आहेत. या सगळ्या आमदारांचे पनवेल, उरण, नवी मुंबई हे जे काही दिबा दिबा करतायत, यांच्या भ्रष्टाचारामुळं यांचा हात ईडीच्या दगडाखाली आहे. आणि फडणवीसांनी सांगितलंय, गप गुमान सत्ता आणून द्या, नाहीतर जेलमध्ये हवा खायला जा. त्याच्यामुळे दचकलेत, हे घाबरून पैसे देऊ लागलेत. हे पैसे घ्या पण सत्ता द्या, पैसे द्या पण सत्ता घ्या, पैसे द्या. तो म्हातारा माणूस.
संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. सध्या मी पनवेलमध्ये आहे आणि पनवेलमध्ये इतर सर्व राजकीय पक्षांचा तर प्रचार सुरूच आहे, मात्र पनवेलमध्ये मतदार जागृती मंचाच्या वतीनं मतदारांना आवाहन करण्यात येतं आहे आणि ते नक्की आव्हान काय आहे हे जाणून मला घ्यायचं आहे. साहेब, आज इथं तुम्ही मतदारांना आवाहन करण्यासाठी एकत्रित आला आहात, काय आव्हान असणार आहे तुमचं?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पनवेलसारख्या पवित्र नगरीची जी बदनामी झाली, बदनामी केली गेली, आणि बदनामी करण्याचं षडयंत्र गेल्या 25-30 वर्षात सुरू आहे.
बर
त्याला विरोध करण्यासाठी माननीय सुधाकर पाटील सर असतील, माननीय राजेंद्र मडवी सर असतील, डॉक्टर रमेश पटेल असतील, विवेक बोपिया असतील आणि त्यांचे इतर सहकारी आणि आम्ही आणि ही उपस्थित असलेले प्रामाणिक नागरिक यांनी लोकांना जागृत करण्याचा, लोकांना गदागदा हलवून झोपेतून जागा करण्याचा एक प्रयत्न केला आहे.
बर बरोबर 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 बर बरोबर
हा प्रयत्न काय असणार आहे तर मतदार राजा कोणत्याही आमिषाला बली न पडता एक वेळ झोपलाच तरी चालेल, तुला उठवता येईल, पण झोपेचं सोंग घेऊन विकला जाऊ नकोस, एवढी विनंती आहे.
बरोबर
ही विनंती काय तर हे पनवेल आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडकेंचं आहे. हे पनवेल गोवा मुक्ती संग्रामात योगदान देणाऱ्या हिरवे गुरुजींचं आहे.
बरोबर
हे पनवेल लोकनेते दिबा पाटील साहेबांचं आहे. इतक्या पवित्र स्मृतींना आम्ही वंदन करीत असताना, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर सरांचा वारसा सांगत असताना आम्ही जर विकलो गेलो, आम्ही जर किरकोळ आमिषाला बळी पडलो आणि आम्ही कुठल्याही सोंग्या पोंग्या शेठ भटजी शेठजी यांना जर आमची निवडणूक अर्पण करत वारंवार गेलो तर लोकशाही संपुष्टात येऊन ठोकशाही वाढेल. आणि जेव्हा ठोकशाही वाढते तेव्हा एक लक्षात ठेवा की जशा हिंदूंच्या स्त्रिया आणि मंदिरं तोडून हिंदूंच्या स्त्रियांची आबरू लुटली जाते त्याकडं आम्ही पुन्हा चाललो आहोत.
बर
म्हणून लोकांना आम्ही जागृत करतोय की पैसे घेऊन ही ठोकशाही आणू नका, ही गुलामशाही आणू नका, ही पुन्हा महाराजांना जन्म घ्यायला लागेल असं कृत्य करू नका. कृपया तुम्हाला सत्सद विवेक बुद्धी आहे, नैतिकतेपोटी तुम्ही किमान तुम्हाला कोणी काही सांगतील पण तुमच्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही येत्या 15 जानेवारीला न विकता न घाबरता लोकशाहीला स्मरून मतदान करा, एवढीच आमची एक विनंती आहे.
तुम्ही आता बोलताना म्हणाला की थोरा मोठ्यांची जी काही थोरा मोठी लोक इथे येऊन गेली, घडली, मात्र तुमच्या पनवेलची बदनामी झाली या सगळ्या काळात. काय नक्की घटना घडली असं वाटतं तुम्हाला बदनामी कारण?
गेल्या 25-30 वर्षामध्ये पनवेलमध्ये 500 रुपयापासून ते 5000 रुपये मतदानाला दिले गेले. अगदी तुम्हाला सांगतो, पनवेल नगर परिषदेची निवडणूक असायची तर अलीकडच्या या 20 वर्षात लोकांच्या गरजा ओळखून, मग त्या गरजा नाहीत, त्या चैनी आहेत. मग कुणाला मोटरसायकल मुलाला द्या, कोणाच्या घरात फ्रीज द्या, कुणाला इन्व्हर्टर बसवा, अख्खी सोसायटी विकत घेऊन त्याच्यावर शेड बसवा, त्याला फेवर ब्लॉक बसवा, अशी लोकांना आमिष दाखवून त्यांना सगळं काही आर्थिक त्यांच्याशी व्यवहार करून किंवा सोसायटीच्या सोसायट्या विकत घेऊन एक छत्री कारभार करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याविरोधात हा लढा आहे.
काय साधारण?
हा कुठल्या व्यक्तीविरोधातला लढा नाही आहे, हा कुठल्या पक्षाविरोधातला लढा नाही आहे.
बरोबर बरोबर.
आमची लढाई व्यक्तिविरोधी नसून प्रवृत्तीविरोधात आहे.
बर.
आम्ही प्रवृत्ती ठेचून काढायला जन्माला आलो आहोत. मग ती प्रवृत्ती कितीही राक्षसी असू दे, सैतानी असू दे, दैत्य असू दे, माणूस म्हणून आमची सतसत विवेक बुद्धी त्यांच्या नांग्या ठेचल्याशिवाय, पनवेलचं शुद्धीकरण केल्याशिवाय राहणार नाही.
पनवेलमध्ये कधी नव्हे ते 6 जागा बिनविरोध झालेत. एक मतदार म्हणून तुम्ही मतदारांना जागृत करताय, मतदार म्हणून तुम्ही या घटनेकडे कसं बघताय?
बघा, तांत्रिक बाबतीत एखाद्याचा अर्ज उडतो, पूर्वी ऑब्जेक्शन घेतले जायचे. आता लोकशाहीची प्रक्रिया इतकी बदलली की समजा तुम्ही उमेदवार आहात आणि तुमचा अफिडेव्हिट जो असतो, प्रतिज्ञापत्र महत्त्वाचं, ते चुकीचं असेल, तुमची गुन्हेगारी पार्श्वभूमी किंवा त्या संदर्भात तुमच्या संपत्तीचं विवरण असेल, त्याची चुकीची माहिती दिली असेल किंवा सूचक अनुमोदक यांच्या सह्या नसतील तर तांत्रिकदृष्ट्या तो अर्ज बाद होऊ शकतो.
बरोबर.
इथं तसे काही प्रकार नव्हते. एखादा किरकोळ सोडला तर इथं 1-1 कोटी रुपये रोखीने दिले.
बर
म्हणजे माझ्याकडे पुरावे आहेत, मी पुराव्याशिवाय बोलत नाही.
बर
लोकांनी फोन करून उमेदवारांना सांगितले तुम्ही माघार घ्या, 1 कोटी रुपये देतो. हे फोनवर रेकॉर्ड आहे.
बर बर
हे रेकॉर्ड आम्ही लोकशाही मार्गाने न्यायालयात सादर करणार आहोत.
बर
मग तेव्हा कळेल हे उमेदवार कोणाचे आहेत, त्यांनी यांनी कालाबाजार केला की नाही, यांनी घोडेबाजार केला की नाही.
बर
माझं मत एवढंच आहे की तुमच्याकडं आणखी संपत्ती वाढावी, तुम्ही राजे व्हावे, महाराजे व्हावे, तुमच्या 7 पिढ्या त्या नरकात लोळण घ्याव्यात. आमचं काही मत नाही आहे, आमच्या पोटात दुखत नाही आहे. पण तुम्ही लोकांना ज्या पद्धतीनं गुलाम बनवता, ही गुलामीची पद्धत चुकीची आहे. आज लोकांना पैसे घेताना खूप बरं वाटत असेल, त्यांच्या घरापर्यंत त्या लोकांचे पैसे पाकिटं येत असतील. उद्या हेच लोक गुंडशाहीनं बिहारसारखे तुमच्या बायका मुली सुना पळवून नेऊन त्याच्यावर जेव्हा बलात्कार करतील तेव्हा तुम्हाला माझे शब्द आठवतील की एक कांतीलाल कडू सुधाकर पाटलांसोबत या पनवेलसाठी लढत होता.
बर बरोबर.
हे तुम्हाला मी आज जागृत करतोय. ही लोकं जेवढी जमलीत की ह्या एका विवेकपोटी बुद्धीनं सांगतायत, टावं फोडतायत.
काय महत्वाचे आता हे तुम्ही सगळं सांगताय, नागरिकांच्या समस्या काय होतो पनवेलकरांच्या? कारण बऱ्याच गोष्टी होतात.
नागरिकांच्या समस्या मुळात यांनी टेंडर घेऊन रस्ते केलेत आणि नाले केलेत, त्या अर्धवट आहेत. तुम्हाला साधं गणित सांगतो, यांची बुद्धी किती आहे मला माहीत नाही.
आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा जो कॉन्क्रिटिकचा रोड बनवला आहे तर राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचा एक GR आहे, अध्यादेश आहे की कॉन्क्रीटचा रस्ता जो आहे त्याची कालमर्यादा 30 वर्षाची आहे आणि डांबरीकरण जे असेल तर त्याची कालमर्यादा 15 वर्षाची आहे. यांचे डांबरीकरण केले की 6 महिन्यात वाहत जाते डांबर. आता हे जे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते हे 2 वर्षात उखडून गेलेत, हा भ्रष्टाचार नाही आहे. अशा पद्धतीनं महापालिकेची टेंडर घ्यायचे आणि तो भ्रष्ट पैसा या इलेक्शनला लावायचा. आज मला सांगा, आरोग्य सुविधेचं काय, 3-13 वाजलेत, कुठेही आरोग्य सेवा नाही आहे. मालमत्ता कर आम्ही वाढवला जाणार नाही किंवा एक्स्ट्रा मालमत्ता करणार नाही असं यांच्याच कमिटीनं नगरपालिकेला म्हणजे 2016ला ठराव केला की कोणत्याही प्रकारची मालमत्ता कर वापरला जाणार नाही. मग आता हे काय दर्शवतं? लोक वेडे आहेत?
अवास्तव
लोक वेडे नाही आहेत. लोक काल आणि वेळेची वाट पाहतात. जेव्हा या समाजामध्ये उत्क्रांती घडून येईल तेव्हा यांना मुठमाती द्यायला माणसं उरलेली नसणार. कळलं का? इतकं वाईट आहे. आज समस्या म्हणाल ना, पियाला पाणी नाही आहे हो. माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी 400 कोटी देतो म्हणून सांगितलं. 2016ची घोषणा 2026 उगवलं तरी त्यांची ती योजना कार्यान्वित होत नाही आहे. नवीन पाणी योजना नाही आहे आणि शहरं वाढत चाललीत, हे सगळे कॉन्ट्रॅक्टर होत चाललेत, जुने वाडे लयास गेले, नवीन इमारती झाल्या. ही प्रगती समजायची काही अधोगती? हा खरा तर विकासाचा एक विकासाच्या दृष्टीनं समीक्षण करण्याचा भाग आहे. तुम्हाला मी सांगतो की खड्डेमुक्त रस्ते, अहो पनवेलच्या ज्येष्ठ नागरिकांचे मणके उसने बसवायला लागले, आज घरातनं बाहेर पडत नाही, पसाभर गोळ्या खातो एक एक माणूस पनवेलचा, प्रदूषण वाढले, बाहेर पडत नाही. आणि नैतिकता, वैचारिकता, प्रगल्भता याचा अवशेषही लोक उरू देत नाही, ठेचतात. आमच्याकडे या, आमच्या पेरोलवर काम करा आणि आमच्याप्रमाणे वागा. ही लोकशाही नव्हे, ही गुलामगिरी आहे. आणि ज्या बाबासाहेबांनी गुलामगिरीतून लोकांना बाहेर काढल्यात, मला वाटतं ही लोकं पुन्हा गुलामगिरीकडे वाटचाल करतायत, हे घातक आहे. म्हणून आम्ही जनजागृती करतो.
दिबा पाटलांच्या नावाचा एक विषय आहे, मुंबई नवीन विमानतळाला अजून दिलं गेलं नाही. दिबा हे पनवेलची अस्मिता आहे.
लोकनेते दिबा पाटील हे पनवेलचे नगराध्यक्ष होते, नंतर ते आमदार झाले, नंतर विधान परिषद सदस्य झाले, नंतर खासदार झाले, राज्यसभा सदस्य झाले. 1989ला VP सिंगांनी ज्यावेळी मंडल आयोग आणला तेव्हा त्यांनी त्याच्यात काम केलं आणि ओबीसींसाठी कार्य केलं आहे. दिबा पाटलांचा इतिहास उज्ज्वल आहे, प्रोत्साहन देणार आहे आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांना गुरुस्थानी मानत, शाहू फुले आंबेडकरांना त्यांचा एक वैचारिकतेचा वारसा आहे. तो त्यांच्या मुलांनी नाही जतन केला हो, मुलाकडनं अपेक्षा नाहीत तर या सगळ्या बाकीच्या गेंड्यांकडनं काय अपेक्षा ठेवणार? एअरपोर्टला नाव दिलं तर दिबा पाटील अमर होतील, चिरंजीवी होतील. आंतरराष्ट्रीय एअरपोर्टला लोकनेते दिबा पाटलांचं नाव म्हणजे तो आठवा चिरंजीवी ठरेल.
खरं.
परशुराम, हनुमंत, बली, व्यास, कृपाचार्य हे सगळे व्यास जे 7 ऋषी चिरंजीव आहे, एअरपोर्टला नाव दिला तर दिबा पाटील हे आठवे चिरंजीवी होतील आणि मग यांना पोटशूल उठेल. म्हणून दिबा पाटलांचं नाव देण्याची यांची फक्त सोंग आहेत, नाटकं आहेत. यांना जर खरोखर दिबा पाटलांचं नाव द्यावं असं वाटलं असतं तर लोकनेते CD Deshmukh, रोह्याचे सुपुत्र, यांनी जसा पंडित नेहरूंवर राजीनामा भिरकावून लावला आणि स्वाभिमान दाखवलं, तसं या पनवेल, उरण, नवी मुंबईच्या सगळ्या आमदारांनी देवाभाऊंच्या तोंडावर राजीनामा देऊन आगरी समाजाचा अस्तित्व दाखवून दिलं असतं.
बरोबर.
पण हे स्वतः दगडाखाली यांच्या येत आहेत. या सगळ्या आमदारांचे पनवेल, उरण, नवी मुंबई हे जे काही दिबा दिबा करतायत, यांच्या भ्रष्टाचारामुळं यांचा हात ईडीच्या दगडाखाली आहे. आणि फडणवीसांनी सांगितलंय, गप गुमान सत्ता आणून द्या, नाहीतर जेलमध्ये हवा खायला जा. त्याच्यामुळे दचकलेत, हे घाबरून पैसे देऊ लागलेत. हे पैसे घ्या पण सत्ता द्या, पैसे द्या पण सत्ता घ्या, पैसे द्या. तो म्हातारा माणूस खासदार होता, माननीय लोकनेते स्वयंघोषित रामशेठ ठाकूर, त्यांचं भाषण बघा. ते लोकसभेला खासदार असताना दिल्लीत म्हणाले, 65 वर्षानंतर माणसानं राजकीय निवृत्ती घ्यायची, मी निवृत्ती घेणार आहे.
बर.
75 वर्षात पाय लंगडत लंगडत लंगडत. अरे तुझा शकुनी मामा कधी झाला रे बाबा? तुम्ही सांगितलंय की मी निवृत्ती घेईन, मग शकुनी मामासारखा लंगडत लंगडत प्रभागात का फिरता हो राव? म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला कौरवांचाही नाश करायचा आहे आणि तुम्हाला पांडवही मारायचे आहेत. ही लोकशाही मारण्याचं काम हे लोक करतात.
लोकांची काय भावना आहे हो सध्या पनवेलमधल्या?
बघा, लोक घाबरलेले आहेत, लोक दहशतीपुढे जात नाही, लोक खूप चांगले आहेत. माझा पनवेलचा नागरिक केवळ पनवेलपुरतं नाही म्हणत, मी जेव्हा पनवेल म्हणतो त्यावेळी पनवेल महापालिकेचं बोलतो. पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये ग्रामीण क्षेत्र, शहरी क्षेत्र इथली जी लोकं आहेत ती घाबरून गेलीत, आपल्या घरात घुसून मारतील की काय, कारण यांचे प्रत्येक प्रभागात गुंड आहेत. माझ्यासारखा एखादा निधड्या छातीचा माणूस, मी कधीही केव्हाही फिरतो, मला माहिती आहे, आपल्यावर मारलं तर ठाकूरच मारतील, भोगतील, आपल्याला मृत्यूचं काय नाही, कधीही जायचंच आहे. आणि मी इतक्या लवकर मरणार नाही आहे, कारण मी काय विकला गेलेलो नाही आहे, मी प्रामाणिक आहे.
तर आपलं आव्हान आहे, आपलं मृत्यूला आव्हान आहे. हिंमत असेल तर ये. बाकीच्यांना काही बाकीची ढेकणं आहेत हो. ढेकणाचा प्रवास किती असतं माहिती आहे तुम्हाला? पलंगापुरता ढेकून, पलंगाच्या त्या पावापासून, ज्याला आम्ही पाव म्हणतो, पाय त्याला काय म्हणूया त्याला, पावके, पावक्यातून आडव्या याच्यापर्यंत पलंगापुरता ढेकणांचा प्रवास आहे. हा मर्द महाराष्ट्रात गाजतोय. आमचा इतिहास वेगळा आहे, आम्ही वेगळा इतिहास सर्व क्षेत्रात काम करतो, कारण तेवढे हात आमचे प्रामाणिक आहेत.
लोक काय साधारण विचार करायला लागलेत पनवेलचा आता ह्या सगळ्या निवडणूक?
पनवेलचे लोक विचार करतायत की या गुन्हेगारांना, दहशतवाद्यांना कसं ठेचायचं, त्यांचं प्लॅनिंग चालू आहे. थोडं वेळ लागेल, राज्यक्रांती घडायला थोडी वेळ लागतो, आक्रमणं व्हावी लागतात, अशी लोकं पेटून उठावी लागतात. आणि जेव्हा सर्वसामान्य माणसाच्या मनात दहशतीविरोधी लावारस धगधगत असतो, खदखदत असतो, त्याचा एक दिवशी स्फोट होतो आणि मग क्रांती घडून येते.
क्रांतीची सुरुवात महाराष्ट्रातल्या पनवेलमध्ये होईल असं वाटतं?
झाली, होईल काय, लढतोय गेली 10-15 वर्ष आम्ही सगळे. वेळ लागेल पण होईल, होईल हे लिहून ठेवा.
बर बर.
सत्ते शाश्वत असतं, सत्ताही शाश्वत नसते. सत्ता येते जाते. आणि अहो तुम्हाला इतिहास सांगू का, ज्या पद्मसिंह पाटलांनी गृहराज्यमंत्री महाराष्ट्राचे असताना तलोजाचा जेल बांधला, त्यांना कलंबोलीजवळ निंबाळकरांच्या मर्डरमध्ये जेलमध्ये जावं लागलं. जो जेल त्यांनी बांधला त्या जेलमध्ये जावं लागलं. मग हे सगळे जे कोणी पनवेलचे महाभ्रष्टाचारी आहेत हे जेलमध्ये जाणार नाही असं तुम्हाला वाटतं? माझे विरोधक म्हणून नव्हे, माझा या लोकशाहीशी नाते आहे आणि यांनी कुठं घोटाळे केलेत, किती भूखंड, हे सगळ्याचा माझ्याकडे इतिहास आहे. मी देवाभाऊला देऊनही मोकळं झालो आहे, म्हणून तर देवाभाऊ पनवेलमध्ये जास्त दखल घेत नाहीत.
देवाभाऊ येणार आहेत पनवेलला असं कळतंय आम्हाला 12 किंवा 13ला. त्यांना तुम्ही मतदार म्हणून इथले काय आव्हान करणार आहे?
नाही, देवाभाऊनी येऊ नये, देवाभाऊनी येऊ नये, कारण देवाभाऊंचं आता फार विचित्र झालं आहे. एकीकडनं एक पाय ते आमचे दाढीवाले एकनाथ शिंदे खेचतात, एक पाय अजितदादा खेचतात. आता त्यांनी थोडं उभं राहावं आणि पनवेलसारख्या काय म्हणूया त्याला गटारात पाय टाकायला येऊ नये. देवाभाऊंना सत्ता हवी आहे, नागरिक ठरवतील. नागरिकांनी ठरवलं देवाभाऊंना सत्ता द्यायची, आमचा विरोध नाही. नागरिकांनी ठरवली देवाभाऊंची सत्ता काढून घ्यायची, आमचा काही विरोध नाही आहे. लोकांनी ठरवावं, पण देवाभाऊंनी असल्या दलबद्री लोकांच्या उत्थानासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी येऊ नये, एवढी विनंती आहे.
ठीक आहे, धन्यवाद.